आपल्या हृदयामध्ये आपला जीव आहे, म्हणून याचं तुम्ही भजन करा, याला याच्याकडे पहा, म्हणजे तो तुम्हाला काय दाखीन, चांगलं दाखीन. सर्व भावे सर्वेसु मज हृदयस्थ शरणेशी सर्व भुवत पावशी भूत निवस्त हृदयास. असा रथपथ मध्ये पुरुष नारायण शाश्वत माझी देव. न नाश पावणारा असा हृदयात आहे किंवा ईश्वर सर्व भूतानाम हृदय चालून तिष्ठच. हा शंकर सुद्धा याचे आहे. म्हणून या करता मी सगळ्या जगात हृदयेश्वर आहे. तुम्हाला कधी त्याचं नाव न येणं म्हणून मी बाबाने स्थापना केली. काय काय गुह्यातलं गहू दाखवतो. तपावनामध्ये शर्वायेश्वर म्हटलाय, ज्या अंतकाळी आपला नाश करतो असं त्या देवाचं नाव आहे. फार गहन कारण याला विद्वान लोक समजतात का काय? ब्राह्मण म्हणतात की बाबानं कसं काढ, हे कुठं न कुठे जोडलं. तर बाबाची काय तापट आहे का पाव जोडायची? ती भगवंताची लीला आहे. म्हणून विधी पूजा अर्चा सगळं पद्धतीने त्याची त्यानं करून ठेवलं. मला काहीच येत नाही पहा.